तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका kaka आणि guddu. तर आमच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता, guddu नाकात बोट टाकून कुल्फी बनवण्याचा प्रयत्न करत होता. तर गुड्या म्हणत होता, kaka मी आज दात घासून ना आलो तर दातणीनं दात पाजून टाकतो, कसे की किडेले किडेले दिसत आहे, म्हणून गुड्या दात धुवून टाकला. मग मी सुद्धा माझ्या थोबाडाला हेमलेट लावून समोरचा प्रवास चालू ठेवलो. गुड्या म्हणला, kaka हा रोड कोठी जाते का? मी म्हणलो गुड्याले, गुड्या हा रोड कोठीच नाही जात, रोड येतीच राहते, आपल्यालाच जावं लागते. थोडा दूर गेल्यावर आम्हाला पडली बेवड्यांची शाळा. तेथे थोडीशी आम्ही शाळा शिकून आमचा प्रवास चालू ठेवला. मग मी माझ्या फॉर्च्युनर गाडीमध्ये खोबऱ्याचा तेल भरून तिचा पोट भरलो. थोडा दूर गेल्यावर जंगलामध्ये दोन खतरनाक वाघ दिसले, तरी तुमचा kaka झाट नाही भेला, समोरचा प्रवास चालू ठेवला. पाणी पिऊ पिऊ आमचा पोट सुद्धा मूत्र विसर्जनसाठी तयार होता. गुड्या म्हणला, kaka पाणी एवढ्यानं काल पितेस का? मग मी म्हणलो गुड्याले, पाणीच नाही पिशील तर आपला फिल्टर साफ कसा राहील बे. इकडे हे गाडी सुद्धा थोडीशी अंग टाकतो म्हणत होती, पण ड्रायव्हर झाट ऐकला नाही आणि तिला समोर घेऊन गेला. आणि आमचा मेकअप उतरला म्हणून थोडीशी खाकी पावडर लावून घेतलून आणि आमचा मिशन चालू ठेवलं. इकडे सुद्धा समुद्राच्या लाटा आमच्यावर मासऱ्या फेकून मारण्याचा प्रयत्न करत होता, तरी पण आम्ही घाबरलो नाही आणि समोरचा प्रवास चालू ठेवलो. मग आमच्यावर प्रेम तर कोणी केला नाही, पण आम्ही प्रेमाचा चहा प्यासाठी आलो. मग गुड्ड्या सुद्धा इकडं सुरसुर करून चाय पिऊन म्हणत होता, kaka हा चाय नाही पोरीचा प्रेम होगा. मग चायवाले भाऊ सुद्धा आमच्यासोबत एक फोटो काढून गुड्डूला चॉकलेट देऊन त्याचा सत्कार केले. मग गुड्ड्या म्हणला, kaka मला भुट्टे खावायचे आहे का? मग आम्ही भुट्टे खाऊन सुट्टे घेऊन घरी चालले गेलो.